कार्तिका, इकडे सरून ये इकडं. हा, इकडे सरून ये. कांबरून टकोरीवर घेऊन झोप, दडपून घेऊन झोप मुकाट्या. काय मग मुकाट्या झोप.
थांब मुला, त्याला मारू थांब. गप. दरी शर्ट घाल.
कसलं वरबडते?
काय वर पडले?
नख काय करू? फण्यात नाही सोडणार. चावती कुत्र्याने. पुन्हा चावलं तर लागत नाही. बडू दिसत पोळ्यासारखं.
ए झोप इथं. आता मेहंदी मेली, आता काय ताईडला कळावं नाही. इथं बाबा कसा करालता ताईडला.
उघड तोंड.
अरे माझ्या नशिबा.
आता बघाय.
काय करते मी बघते की नुसता बघू कोण कोण खोड काढते नुसता बघते मी. हा बघू कोणाच्या अंगात खोड आहे. तू तेवढ्या पंखाला चिटकून कशाला झोपलाय रे?
आणि बघ किती वर आहे. जागे.
खोडी काढला.
बघ असं म्हणते.
आता सांगत्या कोण बी असू दे, दोघापैकी कोण बी खोड काढू दे, मला नाही सांगायचं तुझी खोड आहे. ते बटन लाव शर्टाच्या आधी पटदिशा उठ लाव बटना काय घेऊ काठी.
बाय आता.
अतुल पवार हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी.
असू दे.
बटना लाव आणि मला कुणी पण खोड काढू दे, मला नाही सांगायचं. मी येणार काठी घेऊन आणि बडवणार.
मी काय केलंय?
तुझी चूक असू दे नाही तर ह्याची चूक असू दे, दोघाला पण मारायचं, एकाला नाही मारणार. हा.
मी काय केलंय?
तू बाबा काय
बोकरे नारायण नमस्ते.
नाही करत आपण यार.
रवी वेळे वेळे नमस्ते.
काय करू?
रामकृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी बरं का. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
काय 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 करणार आहे?
बोला पटापट. फक्त 15 मिनिटासाठी घेतलेले आहे लाईव्ह.
गप.
आला.
काय जागे.
काय जागी आता काय नखरं करायचं आहे का? करायचं काय नखरं?
नाही.
भांडणं केला एकामेकाला मारामारी, मग काठीच घेत्या नाही तर नाही कणगीत घालते बाहेरच्या. हा, त्याला एका कणगीत आणि तुला एका कणगीत, आणि आम्ही दरवाजा लावून झोपतोय.
मी म्हणून
मग कसं करायचं तसं करायचं, मला नाही सांगायचं परत. हां.
झोप मग कणगीत झोपतो आम्ही.
रामकृष्ण हरी ताई.
हा, आम्ही कणगीत झोपतो.
बोकरे नारायण रामकृष्ण हरी तुम्हाला पण.
कोण काला मग?
जेवण झालं का रावसो गुटुकडे?
कोण काला मग?
हो, जेवण झालं की.
तुझी कणगी कोणच उघडत. माझी बारकी असते.
हरिदास करकरे, खरी ही शेती करणारी स्त्री आहे. सलाम ताई तुम्हाला. <laughs> Thank you दादा.
गप की पोरा.
ए मार खाशील बघ, मार. काय झोप नीट, सव झोप सर अलीकडे सर.
साक्या हंत्या.
हा घे कामरून. हा
हंताव बघा हंताव.
गप झोपा.
गप्प गप.
विक्रम अलीम नमस्कार. गाव कोणतं आहे रावसो गुटुकडे?
या या बघ आता, बघ आता.
आमचं गाव टोणेवाडी, तालुका जिल्हा सांगली आहे.
तोंडड्या.
टोणेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली आहे.
मी पण झोपून घेणार.
ताई मी चिंगम खाणार. हा.
मी पण खाणार चिंगम.
चिंगमचा फुगा होतो लय जोरात. फुगा.
ताई मला वाटते एक दिवस तुमची भेट घ्यावी वाटते, येऊ का एक दिवस?
फुगा दिला. मला आणतो.
हो दादा, येऊ शकता, पण तुम्ही लय लांब आहे हो दादा.
मला आणतो.
तुम्ही लय लांब राहते, आम्ही इकडं लांब राहते. निर्मल शर्मा नमस्कार.
आता बघा.
घेरडी माहिती आहे का? हो माहिती आहे. घेरडीचे गुटुकडे का तुम्ही? अहो परवाचा माझा घेरडीतला व्हिडिओ बघितला नाही का? बंडगर मावशीने बनवलाय. बंडगर मावशी मला भेटलेल्या घेरडीमधल्या.